शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, मेथी बघू शकता, या क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला वीसपासून पंचवीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी आज आपल्याला वीसपासून ते पंचवीस रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो. मित्रांनो, हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये मेथी आपल्याला वीस ते पंचवीस रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, कोथिंबीर सुद्धा, कोथिंबीरचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कोथिंबीर ही वीस ते पंचवीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता, वीस ते पंचवीस रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोथिंबीरचे दर आज वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर मित्रांनो, बीट बघू शकता, बीट हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये बीट हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, रताळांची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रताळे हे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये रताळे वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, टोमॅटो बघू शकता, टोमॅटो हे शंभर पासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल हा शंभर पासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडीचे दर सुद्धा वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये भेंडी ही चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चाळीस पासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये भेंडी हे चाळीस ते पन्नास रुपये किलो. त्याचप्रमाणे हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, लिंबू सुद्धा बघू शकता, लिंबू या ठिकाणी दहा पासून ते पंचवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा पंचवीस रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, ज्वाला मिरची बघू शकता, या क्वालिटीमध्ये मिरची ही पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हिरवी मिरची सुद्धा या ठिकाणी पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, वांगी बघू शकता, वांगी या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. चांगला माल हा चाळीस ते पन्नास रुपये किलो. त्याचबरोबर बदला माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी कांदापात बघू शकता. कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कांदापात ही आठ ते दहा रुपये पेंडी याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, काकडी बघू शकता. या क्वालिटीमध्ये काकडी ही वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. आज काकडीचे सुद्धा दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी वीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान टोमॅटो बघू शकता. हा टोमॅटो दोनशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये टोमॅटो दोनशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बीन्स बघू शकता. बीन्स हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर भोपळा बघू शकता. भोपळा हा दीडशे ते दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग दीडशे ते दोनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, पपई बघू शकता. पपई दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आज आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुदिना बघू शकता. पुदिना हा सहा ते सात रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पुदिना बघू शकता, सहा ते सात रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गावरान लसूण बघू शकता. गावरान लसूण हा आपल्याला या ठिकाणी सत्तर ते ऐंशी रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये लसूण हा सत्तर ते ऐंशी रुपये ह्याची. मित्रांनो, हा लसूण खाण्याबरोबरच लागवडीसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गावरान लसूण हा ऐंशी रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बटाटा बघू शकता. या ठिकाणी बटाटा हा एकवीस ते तेवीस रुपये किलो याप्रमाणे आज आपल्याला पाहायला मिळतोय. बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाटा आपल्याला एकवीस पासून ते तेवीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता. वाटाणा हा दीडशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा दीडशे रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा एकशे तीस पासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये कोबी बघू शकता. कोबी हा वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला कोबी हा वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलका माल हा दहा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही नव्वद ते शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
अशा क्वालिटीमध्ये शेवगा शेंग बघू शकता, नव्वद ते शंभर रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटी या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो, पंचवीस ते तीस ना, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतं. मित्रांनो, सीताफळ बघू शकता. सीताफळ हे वीस रुपये किलो याप्रमाणे आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये माल हा वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतील. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर भारी माल हा पन्नास रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, चमेली बोरं बघू शकता. चमेली बोरं हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता, पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, नागपुरी संत्रा बघू शकता. नागपुरी संत्रा हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये संत्रा आपल्याला पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. मित्रांनो, लिंबू बघू शकता. लिंबू या ठिकाणी दहा पासून ते वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लिंबू हे आपल्याला दहा पासून वीस पर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता, पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कोबी बॅग बघू शकता. कोबी हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोबी हा पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदे बघू शकता. कांदे हे जुना कांदा हा सोळा सतरा रुपयांपर्यंत किलो, चांगला माल हा सोळा सतरा रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर नवीन सॉरी नवीन कांदा हा आपल्याला या ठिकाणी तेरा चौदा रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदा बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, हे आहेत येथील चहावाले अंकुश शेठ. तर हे अगदी
हे नुसतं देत राहते म्हणा, त्यांचं नुसतं काम आहे द्यायचं.
गुळाचा चहा एकदम टॉप क्वालिटी आपल्याला या ठिकाणी ते सर्व्हिस देतात चहाची. तर हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये केळी दोनशे ते अडीचशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.